महायुतीमध्ये अंतर्कलह लोकांच्या समोर आला आहे. ज्या प्रकारे तानाजी सावंत कॅबिनेट मंत्री आहेत, ते म्हणाले, अजित पवार आणि त्यांचे नेते यांना बैठकीत बघतो त्यावेळी उलटी आल्यासारखं होतं. त्यानंतरही अजित पवार आणि त्यांचे नेते काही बोलत नाहीत. त्यांच्यावर कसला दबाव आहे? ती वेळ होती जेव्हा अजित पवारांचे भावी मुख्यमंत्री असे होर्डिंग लागायचे. त्यांचा इतका अपमान होत आहे, कधी भाजपकडून, कधी आर एस एस, कधी शिंदे गटाकडून, कधी पवार यांच्याकडून. ईडी, सीबीआयचा दबाव आहे का? अजित पवार शरद पवार यांच्यासोबत असते तर काय तर असं झालं नसतं. तुम्ही अडीच वर्ष महाविकास आघाडीमध्ये होता, पण मित्रपक्ष कधीही तुम्हाला असे बोलले नाहीत. तुमची परिस्थिती दुर्दैवी झाली आहे, मन का सहन करत आहे?
असं आहे की महायुतीमध्ये खूप आंतरकलह लोकांचा समोर आला आहे. ज्या प्रकारे तानाजी सावंत एक कॅबिनेट मंत्री आहे आणि तो काय म्हणतात की अजितदादा पवारचे आणि अजितदादा पवारचे लोकांना जेव्हा मी कॅबिनेटमध्ये बघतोय मला उलट्या येतात. म्हणजे असा बोलायची पद्धत असतात. आणि त्याच्यानंतर पण अजितदादा पवारचे लोक आणि अजितदादा पवार स्वतः काही बोलत नाही. म्हणजे कसली दबाव आहे अजितदादावर बघा. एक वेळ होती अजितदादा पवार मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्रीचे चेहरे होते, त्यांचे लोक, त्यांचे समर्थक त्यांच्या होर्डिंग लावत होते. आज अशी परिस्थिती आली आहे की त्यांचा इतका अपमान होतात, कधी आर एस एस, कधी भाजप, कधी शिंदे सेना. म्हणजे अजितदादा पवारवर काय ईडी आणि सी बी आयचे काही दबाव आहे का हे आम्हाला माहीत नाही, अजितदादा बोलू शकतात. पण ज्या प्रकारे महायुतीमध्ये त्यांचा अपमान चालला आहे ह्या सगळा बघून असं वाटतंय की अजितदादा जर आपण शरद पवार साहेबांच्या सोबत असतात तर असे अपमान कधी होऊ शकत नाही. तुम्ही महाविकास आघाडीमध्ये ढाई वर्ष होता, कधीही आमचे मित्रपक्ष तुमच्याबद्दल काही बोलले नाही. पण आज अजितदादा पवारची स्थिती जी झाली आहे ते खूप दुर्दैवी स्थिती झाली आहे. काय दबाव आहे, कसामुळे अपमान सहन करत आहे अजितदादा, हे तर अजितदादा बोलू शकतात. पण जे सगळं आम्ही बघतोय दूरपासून असं वाटतंय की काहीतरी चाललंय, आंतरकलह एकदम चरमवर आहे, कधी पण महायुतीमध्ये तूट होऊ शकतो.